तर रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आपल्या गावात होती आज दिंडी. तर आज कधीचा लास्ट दिवस होता म्हणून काढली होती आज दिंडी. तुम्हाला वाटत असेल नदीच्या कडेने दिंडी का चालली, तर ही नदी नाही तर आमच्या गावातला रस्ता आहे. आणि आम्हाला जायचं होतं केळीचे खांब आणायला टेच सजवण्यासाठी.
तर आता VIP zone camera घेऊन आपण आलेलो आहे केळीचे खांबा आणायला. तर तुम्हाला दाखवतो पुढचा ब्लॉग. आंध्रामध्ये आलतो आम्ही फिरायला. आमच्या संग कोण आहे पा, प्रमुख पाहुणे म्हणून हे. तर हा मला म्हणू लागला की तू फोटो काढायला का, तर याला काय माहीत मी फोटो नाही तर व्हिडिओ काढू लागलो होतो. याला आपण फेमस करून टाकू. आणि म्या काढला एक सिनेमॅटिक क्लिप. तर तुम्ही सिनेमॅटिक क्लिप तर बघितलेच असाल. तर आता आपण आलतो केळीचे खांब घेऊन तेच सजवायला. तर कॅमेरा दिला आधूच्या हातात.
ओमाकून कॅमेरा घेतल्याने आपण निघलो पाणी आणायला जारकडे. तर बंटी भाऊ आमचा वाटूनच हात सोडायला लागला. तेवढ्यात आला आपल्याला एका मित्राचा कॉल आणि मित्राचा कॉल आल्यावर मग आता आपल्याला जाणंच आहे. तर याच्यासाठी दोन शब्द तुम्ही काहीतरी कमेंटमध्ये सांगा. भाऊनी टाकलं पेट्रोल आणि आम्हाला म्हणाला व्हिडिओ डिलीट कर, माझी लई पहिचान आहे. चला तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.